दोन पंचवार्षिक लोकनियुक्त सरपंच माननीय अनिता विलास मांजरे यांच्या प्रचारानिमित्त म्हटलं तरी वावगं होणार नाही. सर्व गावातील गणातील सर्व वाडी वस्तीतील सर्वच मंडळी चार दोन गाव इथं हजर आहे आणि सर्वांची इच्छा हीच आहे विलास की पाठिंबा याच्यातच तुमचा दिसतोय, त्यामुळे तुम्ही जोमानी चाललंच पाहिजे, थांबता कामा नये असं मी सगळ्यांच्या वतीने सांगतो. आणि विजय हा आपलाच आहे, गडबडायचं कारण नाही. चिन्ह कुठलंही असो, लोक तुमचं काम करायला तयार आहे, अडचण नाही. आणि पुढील वाटचालीला माननीय लोकनियुक्त सरपंच अनिता मांजरे यांना घोलेवाडीच्या वतीनं व सर्व उपस्थितांच्या वतीनं शुभेच्छा देतो व भावी या पंचायत समिती सदस्य झाले असे जाहीर करतो.
आमच्या होलेवाडी गावामध्ये आमचं ग्रामदैवत आई मोळवाई यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आमच्या होलेवाडी गावचे सरपंच रोहिदास ढोले यांच्या साई द्वारका हॉटेलमध्ये आपण विलास शेठच्या एका शब्दावरती एवढा असंख्य जनसमुदाय येथे जमा झाला, याच्यातच विलास शेठचा विजय कळतोय. यामध्ये मी सांगू इच्छितो, यामध्ये सर्वजण आपण सर्वसामान्य लोक आहात. ही सर्वसामान्य लोक ज्या ज्या माणसाचे असतात तो माणूस निस्वार्थी असतो. त्या माणसाला लोकांचं वाईट करणं किंवा चुकीचं राजकारण करणं हे कळत नसतं. समाजाला कळत असतं की माणूस चांगला कोण आहे, वाईट कोण आहे, विकासाला दिशा देणारा माणूस कोण आहे. मी आता जी सर्व माणसं पाहत आहेत ती सर्व सर्वसामान्य, याच्यातच आपण समजून जा की विलास शेठचं प्रेम हे किती लोकांवर आणि सर्वसामान्य लोकांवर आहे हे आपल्याला कळतंय. मला सांगायचं एकच आहे की आपण सर्वजण जमा झालो ते विलास शेठच्या प्रेमापोटी झालेलो आहे. आणि दहा गावांमध्ये गेले दोन महिने फिरत असताना मी एकच अनुभव घेतला की यांनी खरंच जीवापाड लोकांवरती प्रेम केलेलं आहे आणि त्या प्रेमापोटी विलास शेठला उत्तुंग भरारी घेण्यासाठी आपण सर्वांनी साथ देणं आता खरंच खूप गरजेचं आहे. पक्ष कोणताही असो, पक्षाला अनेक वाटा आहेत. पक्ष हा वेळ प्रसंगी बदलावा पण लागतो. आपल्याला समाजासाठी काही जर करायचं असेल तर अचानक निर्णय पण घ्यायला लागत असतात. भविष्यात काही जर निर्णय जरी घ्यायला लागला तर आपण ज्या ज्या या गोष्टी आता चालू आहे त्याच पद्धतीने जर काही जरी झालं पुढं तरी विलास शेठ शंभर टक्के इलेक्शन लढणार आहे, तरी आपण सर्वांनी विलास शेठला शंभर टक्के साथ द्यावा ही आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि एक सांगायचं राहिलं की आमच्या होलेवाडी गावामध्ये आमचे रोहिदास शेठ होले असतील, चेअरमन वसंतराव होले असतील, पोलीस पाटील संतोष शेठ होले असतील, आमचे बंधू मंगेश शेठ होले असतील ग्रामपंचायत सदस्य, जेव्हापासून विलास शेट्टी पंचायत समिती लढण्याचा निर्णय घेतला तेव्हापासून आमच्या गावात आमचे बंधू कुंडलिक शेठ होले असतील, या सर्वांनी, आमचे सरपंच भिकाजी होले असतील, या सर्वांनी आमच्या गावोगावी आमच्या गावात घरोघरी सर्वांना सांगून विलास शेठला जास्तीचं मतदान कसं होईल यासाठी प्रयत्न केला आणि आमदार साहेबांक तिकीट मागण्यासाठी जेव्हा जायचं होतं, मला पण अपेक्षा नव्हती, पण इतक्या गाड्या आमच्या होलेवाडी गावातून तयार झाल्या की मग याच्यातून मला कळलं की आमच्या होलेवाडी गावामधून विलास शेठला खूप मोठा प्रसिद्ध प्रतिसाद आहे आणि तो त्यांना पुढे पण दिसेलच आणि त्यांना होलेवाडी गावातून खूप खूप शुभेच्छा आणि ते शंभर टक्के पंचायत समिती सदस्य पदात निवडून येतील याची मला खूप खात्री आहे. धन्यवाद.